हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की तुम्हा सगळ्यांना चांगलं आरोग्य त्यांनी प्रदान करावं व तुमच्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण कराव्यात. हीच इच्छा स्वामींचरणी अर्पण करून आजच्या आपल्या विषयाकडे वळूया. कारण आता बघा, दिवाळी संपली, तुळशीचं लग्न देखील झालं, कार्तिक महिना संपत आलेला आहे. तर किती जणांनी कार्तिक महिन्यामध्ये दीपदान केलेलं आहे? अजून पण केलं नसेल तर तुम्ही दीपदानाचं खूप महत्त्व आहे कार्तिक महिन्यामध्ये, तर जरूर करा. आणि आपल्या चॅनलवरती मी या गोष्टींची माहिती देखील दिलेली आहे की बाबा कशा प्रकारे सोप्या सोप्या पद्धतीने नेहमीप्रमाणे मी जशी सांगते त्या प्रकारे अनेक उपाय देखील शेअर केलेले आहेत. यानंतर आता येतोय तो मार्गशीर्ष महिना, महालक्ष्मीचा अखंडित आवडता असा महिना. या महिन्यामध्ये महालक्ष्मीची उपासना केली जाते. कार्तिक महिन्यामध्ये देव जे आहेत विष्णुदेव, ते निद्रस्त अवस्थेतून जागे झाले, त्यानंतर त्यांची आपण उपासना केली, सेवा केली आणि आता माता लक्ष्मीची देखील करायची. म्हणूनच सुख समृद्धीसाठी अतिशय असे हे चार गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातले खूपच छान प्रकारे आपल्याला अनुभव देऊन जातात. म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करायला विसरायचं नाहीये. आता ज्या ज्या कोणी केलेलंच नाहीये हे व्रत, पहिल्यांदाच तुम्ही ऐकताय की मार्गशीर्ष गुरुवारमध्ये चारच गुरुवारमध्ये महालक्ष्मीचं संपूर्ण व्रत आणि उद्यापन देखील होतं. तर हो, अतिशय सोपे असे हे व्रत आहे. यामध्ये सोळा गुरुवार, अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार असं काही करायचं नाहीये. फक्त मार्गशीर्ष महिन्यात जेवढे गुरुवार येणार आहे तेवढेच आपल्याला उपवास पूजा करून उद्यापन देखील लगेच करायचं आहे. महालक्ष्मीचे हे व्रत सुख समृद्धीसाठी केले जाते मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि यासाठी लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. म्हणूनच बऱ्याच स्त्रिया आजच्या दिवशी उपवास करतात आणि हा उपवास अत्यंत असा कडक म्हणावा लागेल, कारण यामध्ये काही खाल्लं जात नाही, तर फलाहार घेतला जातो, दूध घेतलं जातं, म्हणजेच सात्विक असा आहार घेतला जातो आणि पूजेचं जे आहे ते व्रताचा संकल्प घेतला जातो. पहिल्याच वेळेस ऐकत असाल तर हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये सर्व प्रकारची माहिती दिलेली असते, ते, ते तुम्ही अगोदरच घेऊन या, एकदा व्यवस्थित वाचून घ्या त्याच्यावरची माहिती, म्हणजे तुम्हाला कळेल. याशिवाय मी देखील इथे सांगत आहे ज्या प्रकारे मी करते. तर काय करायचं आहे आपल्याला, आपल्या मनातील जी पण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत करू शकता तुम्ही. शंभर टक्के घरामध्ये सुख शांती लाभतेच लाभते. म्हणूनच आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर हे व्रत मनोभावे करायचे आहे, विश्वास ठेवायचा आहे आणि माता लक्ष्मी आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती कायम अखंडित कृपा करेल. यासाठी हा मार्गशीर्ष महिना कधी सुरू होतो यासाठी अनेक स्त्रिया वाट बघत असतात. तर या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी करायची आहे आणि पहिला गुरुवार ज्या दिवशी आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्ही सर्व आपले नित्य नियम काय आहेत ते करून घ्यायचे आहेत आणि प्रथमच जर व्रत करणार आहात तर यासाठी तुम्ही उपवास करायचा आहे. उपवास करताना तुम्ही जे सांगितलं मी तुम्हाला त्या प्रकारे फलाहार करायचा आहे आणि मग तुम्ही सकाळी सकाळी जी आहे पूजेचं संकल्प घ्यायचा आहे नियमित देवपूजा करून. सुरुवातीला सकाळीच एका पाटावरती चौरंग मांडायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र तुम्ही अंथरायचं आहे, एक कलश स्थापन करायचा आहे. त्यापूर्वी कलशाच्या मागे लक्ष्मी मातेचा फोटो तुम्ही स्थापन करायचा आहे. कलशामध्ये नाणे, सुपारी, हळकुंड आणि तुम्ही अक्षदा टाकायच्या आहेत. याशिवाय नागवेलीची पाने म्हणजेच खाऊची पाने या कलशावर मांडून नारळ ठेवायचा आहे. कलशाला स्वस्तिक वगैरे काढायचे आहेत. उभ्या पाच कुंकवाच्या रेषा ओढायच्या आहेत, पाच हळदीच्या रेषा ओढायच्या आहेत. यानंतर तुम्ही पानाचा विडा ठेवायचा आहे. पानाचा विडा सगळ्यांना माहीत आहे. खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम तुम्ही ठेवू शकता आणि सुपारी. तर हा विडा ठेवायचा आहे एका साईडला. सुरुवातीला गणपती बाप्पांची स्थापना करायची. श्री गणेशाशिवाय कोणतंही कार्य, कोणतंही व्रत हे पूर्ण होत नाही. प्रथम गणेशाचं आवाहन करायचं, पूजा करायची, कलश स्थापन करायचा, दिवा लावायचा. हे सगळं करण्या अगोदर त्यानंतर एका साईडला तेलाचा, एका साईडला तुपाचा दिवा लावायचा, धूप लावायचा, दारामध्ये रांगोळी काढायची, पाटाभोवती घरात पूजा जिथं मांडलेली आहे त्या पूजेसाठी रांगोळी वगैरे काढून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही गणपतीची हळदी कुंकू वगैरे लावून पूजा करायची आहे. पाण्याने स्नान घालायचं आहे, शक्य असेल तर पंचामृताने स्नान घालायचं आहे. लक्ष्मी मातेचा फोटो तर ठेवायचाच आहे, पण त्यासोबत या पूजेमध्ये श्रीयंत्र जर तुमच्याजवळ असेल, मग ते पत्र्यावर असू तांब्याच्या किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल मोठं, तर ते देखील ठेवू शकता तुम्ही. आणि नैवेद्य म्हणून खडीसाखर ठेवायची आहे तुम्ही. तसेच प्रत्येक गुरुवारी खीर करायची आहे. लक्ष्मी मातेला खीर अत्यंत प्रिय आहे, म्हणून खिरीचा नैवेद्य तुम्ही जरूर दाखवायचा आहे. संध्याकाळी तुम्ही लक्ष्मी मातेची पूजा करताना दारामध्ये दिवा प्रज्वलित करायचा, आपल्या तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आणि सकाळीच ही पूजा मांडायची आहे. पाच झाडाचे पाच ढाळे आणायचे आहेत. आंबा, चिक्कू, डाळिंब, सीताफळ अशासारखे जे आहेत ते तुम्ही पाच झाडाचे पाच पाने आणायचे आहेत किंवा ढाळे नसेल तर विकत देखील मिळतात. आणि या नागवेलीच्या पानांसोबत ते ढाळे मांडून मग नारळ स्थापन करायचा. अनेक प्रकारे छान छान मुखवटे देखील मिळतात, वस्त्र मिळतं देवीसाठी, तर त्या सगळ्या गोष्टींनी सजवायचं आहे तुम्ही.
आणि मग नंतर कथा वगैरे वाचायची आहे. विधिवत देवीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती असेल प्रतिकात्मक तर ती देखील तिथे ठेवायची आहे. पंचामृताने स्नान घालायचं, साध्या पाण्याने अभिषेक घालायचा आहे. मी पूजा जी कशी करते ते मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला विधिवत दाखवेलच, पण आत्ता जे आहे या गोष्टीने तुम्ही करू शकता. यानंतर काय करायचं आहे, लक्ष्मी मातेला तुम्ही हळदी कुंकू लावायचं आहे, गुलाबाचं अत्तर लावायचं आहे. लक्ष्मी मातेच्या दोन्ही हातांना, खांद्यांना असं अत्तर लावल्यानंतर तुम्ही कापसाचं गेज वस्त्र घालायचं आहे. फोटोला देखील, लक्ष्मी मातेला देखील, कलशाला देखील. मग मंगळसूत्र घालायचं आहे. दागिने जे असतील ते दागिने घालायचे, फुलांचा हार घालायचा आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे. शक्यतो करून जास्वंदाचं आणि गुलाबाचं ही दोन्ही पण फुलं मिळाली तर अतिउत्तम, नाहीतर यापैकी जे कोणतं फूल मिळेल ते तुम्ही अर्पण करायचं आहे. आणि रोज लक्ष्मी मातेचं व्रताचं जे आहे मांडणी केल्यानंतर कथा वाचायची आहे, आरती करायची आहे. दिवसभर सकाळी व्रत मांडायचं आणि संध्याकाळी तुम्ही कथा वाचून आरती करू शकता. जे काही घरात स्वयंपाक बनवलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गोडाचा नैवेद्य म्हणून खीर करा किंवा खडी साखरेचा नैवेद्य ठेवला तरी चालतो. मग एक घास जो आहे तो गाईसाठी काढायचा, एक देवापाशी ठेवायचा नैवेद्य, गाईचा नैवेद्य साईडला, कुत्र्यासाठी नैवेद्य काढायचा आणि मग जे आहे लास्टला आपल्यासाठी आपण ताट भरून घ्यायचं आणि उपवास सोडायला बसायचा आहे. याशिवाय जे आहे आरती वगैरे झाल्यानंतर तुम्ही आणखीन कनकधारा स्तोत्र म्हणू शकता, लक्ष्मी अष्टकम म्हणू शकता, महालक्ष्मी अष्टकम. नंतर तुम्ही श्रीसुक्तम म्हणू शकता. नाही येते तो मोबाईलवरती लावा, लक्ष्मी मातेचा मंत्र लावा, बीज मंत्र श्रीम श्रीम हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. अतिशय सोपा मंत्र आहे. तर हे सगळं तुम्ही करायचं आहे आणि मग बघा या चारच गुरुवारच्या व्रतामध्ये तुम्हाला लक्ष्मी माता किती भरभरून आशीर्वाद देते. सगळे तुमचे दैन्य, दुःख, अडचणी सगळ्या दूर करण्यासाठी, पैशाविषयी आर्थिक चिंता ज्या आहेत समस्या त्यातून बाहेर निघण्यासाठी हे व्रत प्रत्येक महिलेने जरूर केलं पाहिजे. हा वसा प्रत्येक महिलेने घेतला पाहिजे. यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला याची उत्तर पूजा करावी लागते. तर उत्तर पूजा करताना सर्वप्रथम अक्षदा घ्यायच्या आहेत, दिवा प्रज्वलित करायचा, धूपदीप लावायचा. अक्षदा घेऊन लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर, फोटोवर, कलशावर, श्री गणेशावरती त्या व्हायच्या आहेत. आणि त्यानंतर उत्तर पूजा करते असं मनोमन म्हणायचं, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि मग तुम्ही हे जे आहे एक एक व्यवस्थित सगळं आहे ते विधिवत काढून घ्यायचं, पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. नसेल पाणी तर एकत्र करा, चारही गुरुवार एकत्र झाल्यानंतर तुम्ही हे पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. आणखीन साध्या सोप्या पद्धतीने म्हणजे दूध साखरेचा देखील नैवेद्य दाखवू शकता.
म्हणजे सांगायचा उद्देश असा की मनापासून तुम्हाला अंतकरणापासून जेवढं जमेल तेवढं माता लक्ष्मीसाठी करा आणि मग बघा किती छान अनुभव येतो. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने दिवसभर वातावरण एकदम छान ठेवायचं. सकाळपासूनच लक्ष्मी मातेचा मंत्र वगैरे मोबाईलवरती लावायचा. मस्तपैकी छान असं तुम्ही अष्टलक्ष्मी स्तोत्र देखील लावू शकता. खूप छान वाटतं आणि अनुभव जरूर घ्या. महालक्ष्मी व्रतेचं जे कथा आहे त्या पुस्तकात दिलेली आहे आणि ही कथा देखील वाचायची आहे. श्रद्धा अतूट ठेवायची आहे आणि या श्रद्धेमुळेच आपले जे आहेत अनेक आपल्या गोष्टी पार पडल्या जातात. आपल्याला सुख, समाधान, शांती, ऐश्वर मिळते आणि त्यासाठी लक्ष्मी मातेची आपल्यावर सदैव कृपा देखील राहते. म्हणूनच तुम्ही हे जे आहे ते करायचं आहे. यावेळेस चारच गुरुवार पडत आहेत, मागच्या वर्षी पाच गुरुवार होते आणि याशिवाय चौथ्या गुरुवारी एकादशी येत आहे. म्हणूनच एकादशी वगैरे जर आली तर तुम्ही गुरुवारी पूजा आरती वगैरे करायला काही हरकत नाही आहे. त्यानंतर ज्यांचे ज्यांचे उपवास असतात एकादशीचे वगैरे तर त्यांनी रात्री भोजन करू नये, कारण उपवास असतो आणि सत्तावीस तारखेला तो सोडायचा आहे. म्हणूनच महालक्ष्मी मातेचं हे जे आहे मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. गुरुवारचं हे व्रत देखील अतिशय मनोभावे अनेक भाविक करतात. बरेच जेंट्स देखील करतात ही लक्ष्मी मातेची जी चार गुरुवारची जी आहे पूजा स्वतः विधिवत मांडतात, पुस्तक वाचतात, कहाणी वाचतात. आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं या व्रताचं. तर यासाठी आपल्याला जे आहे पाच सुवासिनींना हळदी कुंकू लावून बोलवायचं आहे घरी. एक फूल, केळ म्हणून एक प्रसाद आणि पुस्तकाची एक प्रत असं वाटायचं असतं. आणि खडीसाखरेचा नैवेद्य दिला तरी चालतो. जो प्रसाद म्हणून आहे तो प्रसाद आपण वाटू शकतो. या प्रकारे तुम्ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. अतिशय असं सोप्या पद्धतीने केलेलं हे जे आहे व्रत पण तुम्हाला फलदायी खूप चांगल्या प्रकारे ठरतं. तर जरूर करा यावेळेस आणि अनुभव घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.